आणि आर्थिक लढ्यांच्या बरोबर ही सामाजिक लढ्याची चळवळ सुद्धा पुढे नेली पाहिजे, ही समज अगदी सुरुवातीपासून कम्युनिस्टांमध्ये आहे. एक संसदीय राजकारणामधला तुमचा प्रेझेन्स हा नक्कीच आम्हाला वाढवला पाहिजे, हे बरोबर आहे, पण तेवढी म्हणजे चळवळ नाही. महाराष्ट्रात बहुमतातलं सरकार आहे, परंतु सरकार आहे असं जनतेला वाटत नाही. ही महाराष्ट्रातली, विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. तुम्ही बघा, कांद्याच्या पट्ट्यामध्ये आंदोलनं झाली, वर्गीय जागृती झाली आणि आपण म्हटलो की गुजरातचा कांद्याला तुम्ही बाहेर पाठवता आणि महाराष्ट्राचा कांदा उत्पादक शेतकरी मातीत गेलाय. मराठा आणि मराठा आंदोलक असं म्हणतायत, विशेषतः जरांगे आणि जरांगेंचं जे सगळं आंदोलन आहे, जरांगे पाटलांचं आंदोलन आहे, ते असं म्हणतायत की आम्हाला ओबीसीचे सर्टिफिकेट द्या कारण आम्ही कुणबी आहोत. महानुभाव पंथांची जी सगळी परंपरा येते ती महानुभाव पंथांची परंपरा संस्कृतमधून येत नाही, ती मराठीतून येते आणि ती सांगते की चातुर्वर्ण व्यवस्था चांगली नाहीये.